नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. का आपण बघू शकता की एकदम धक्कादायक बातमी का अंबड तालुक्यामधून का सिन्नर सिन्नरगाव तर इथून एक कुलजर गायब झालेली आहे. का बा जे जी कुलजर कोणाला आढळल्यास का बा त्याला योग्य ते बक्षीस दिले जाईल. तर आपल्यासोबत ड्रायव्हर ड्रायव्हर स्वतः मालक आहे. का भाऊ, आपला पहिला परिचय आणि स- जे तुम्ही जे आव्हान करणार जनतेला, जो जो तुम्हाला ब- तुमची कुलजर मिळून देणार आहे, तर याचा पहिला आपला परिचय आणि ॲड्रेस सांगा.
माझी गाडी सिन्नर या गावातून दिनांक पाचला रात्री बारा वाजेच्या आसपास गाडी गायब झालेली आहे. तरी ज्यांना कोणी समजा गाडीचं लोकेशन दिलं किंवा मिळवून दिली त्यांना आपण योग्य ते बक्षीस देऊ. गाडी क्रमांक आहे एम एच एकवीस व्ही अठ्ठ्याऐंशी तीस. ही गाडी रात्री बाराच्या नंतर गाडी चोरी झालेली आहे.
नाही, अ, जेव्हा गाडी लावली तुम्ही तर बाबा गाडी कुठं लावली होती आणि केव्हा लावली, कितपर्यंत होती? सी सी टी व्ही कॅमेरे नाही नव्हते का तिथं?
नाही, बाजूला आजूबाजूला C C T V C C T V कॅमेरे नव्हते. ड्रायव्हर हा दहा वाजता आला, त्यांनी त्याच्या घरासमोर गाडी लावली आणि तो झोपला. सकाळी पाच वाजायला त्यांनी कॉल केला मला की गाडी गायब झाली म्हणून. याच्यानंतर याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही माहितीच नाही गाडी कुठे गेली.
नाही, तुम्ही आता गाडी जाऊन किती दिवस झाले?
गाडी पाच तारखेला रात्री समजा दहाच्या नंतर गाडी आम्ही बघितलेलीच नाही, म्हणजे सहा तारखेपासून गाडी गायब आहे. पोलीस स्टेशनला पण तक्रार दिलेली आहे, तरी पण इकडं आजूबाजूला ज्यांना कोणी लोकेशन लागेल त्यांनी गाडीचे लोकेशन द्यावं आणि आपण त्याला योग्य ते बक्षीस देऊ.
बघितलंय आपण का बा K,B मराठी न्यूज अ, माध्यमातून का बा योग्य ते बक्षीस दिले जाईल. का बा कोणा जर या गाडीचं जर लोकेशन बी सांगितलं त्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. का मी K,B न्यूजसाठी मुख्य संपादक संदीप गायके.
नंबर द्यावा लागेल.
आणि आता आपण बघू शकता का बा मोबाईल नंबर, भाऊ ज्या व्यक्तीने जर गाडी जर पाहिली तर बा ज्या व्यक्तीला तुमच्याशी संवाद साधायचा असेल तर तो तुमचं नाव आणि ॲड्रेस आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव गंगाधर पाराजी घुगरे, मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस पंच्याऐंशी एकोणपन्नास बहात्तर आणि ऑदर आमचे जे पार्टनर आहे ऋषी भैया वायभट, हे त्यांचा नंबर सांगते.
माझं नाव ऋषिकेश बळीराम वायभट. माझा मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद सत्तर नव्वद अठरा.
या नंबरवर संपर्क साधा आणि योग्य ते बक्षीस मिळवा. आणि न ज्या का बा ज्या व्यक्तीला वाटत असेल बा का बा मी जर कुल जर जर सापडून जर दिली का बा मी जर लोकेशन जर दिलं तर बाबा का का माझ्या जीवाला बरी वाईट होईल, नाही, त्याचं नाव त्यांचं त्यांचं म्हणणं असं आहे की बा गोपनीय ठेवण्यात येईल, का बा त्याला त्याला गुप त्याला योग्य ते बक्षीस दिले जाईल. मी K,B न्यूजसाठी संदीप गायके, वैजापूर.